हॅलो स्टुडंट, आज आपण इंग्रजी वाचन शिकणार आहोत आणि तेही फक्त एका तक्त्यावरून. एकाच तक्त्याचा अभ्यास करायचा आहे आणि त्यावरून तुम्ही शिकू शकणार आहात इंग्रजी वाचायला. पन्नास टक्के इंग्रजी अगदी डोळे झाकून तुम्ही आजच्या या व्हिडिओवरून शिकू शकणार आहात. मग आता हे पन्नास टक्के इंग्रजी शिकायचं म्हणल्यावर भरपूर साऱ्या नवीन गोष्टी शिकाव्या लागतील. इंग्रजी वाचन आपण पाहतोच, मी तुम्हाला नेहमी शिकवत आले, परंतु प्रत्येक वेळेस आपण काहीतरी वेगवेगळ्या पद्धती, नवीन टेक्निक देण्याचा मी प्रयत्न करत असते. सो आजच्याही या भागामध्ये इंग्रजीचं वाचन आपण शिकणारच आहोत, परंतु खूप अनेक वेगवेगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, तेही एका फक्त एका तक्त्यावरून. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या ह्या एका तक्त्यावरून पन्नास टक्के इंग्रजीचं वाचन आपण कसं करू शकणार आहोत ते शिकूया. पण एकच विनंती आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. लवकरच इंग्रजी वाचनासाठीचे लाईव्ह क्लासेस पण आपण सुरू करणारच आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इंग्रजी वाचन एका तक्त्यावरून कशा पद्धतीनं शिकायचं आहे. आणि हो, कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही जरूर पहा, कारण त्यात तर मी अगदी तीसच मिनिटांमध्ये इंग्रजी वाचायला शिकवलेलं आहे, तेही शंभर टक्के. आज पाहूया पन्नास टक्के वाचन कशा पद्धतीनं एका तक्त्यावरून पाहायचं आहे. चला तर बघूया हा तक्ता कसा असणार आहे. तर पहा, हा तक्ता आहे. दिसायला तुम्हाला हा असा वाटेल की अरे काही शब्द लिहिलेले आहेत, आता याचं वाचन होईल, पण असं नाही आहे. याच्यामधून तुम्हाला मी अनेक गोष्टी शिकवणार आहे ज्या इंग्रजी वाचनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला अनेक नवीन गोष्टी इंग्रजी वाचनासाठी शिकायला मिळतील. आणि पन्नास टक्के इंग्रजी त्याशिवाय कसं होईल, चला तर बघूया एकाच तक्त्यावरून हे कसं शिकायचं आहे. बघा, इंग्रजी वाचन शिकण्यासाठी बेसिक गोष्ट जी कोणती असेल तर ती असते उच्चार. ओके, कारण आपल्याला एबीसीडी अशा प्रकारे कुठले तरी शब्द दिलेले असतात, जसे इथं बोर्डवर तुम्हाला दिलेले दिसतील. पण आपल्याला वाचा म्हटल्यावर आपण असं तर नाही वाचत की G A S N A P B A C K, हे तर इंग्रजी वाचन नाही आहे, हे फक्त अल्फाबेटचं वाचन आहे. सो इंग्रजी वाचन कसं करायचं तर पॅन, सॅड असंच आपण वाचत असतो. मग हे वाचन नेमकं कसं शिकायचं, मला येतं ठीक आहे, मग हे आपण कशाच्या साहाय्याने बरं शिकतो, कुठून सुरुवात केली पाहिजे आपण? तर पहा, सुरुवात कुठून करणार आहात तर आपली जी एबीसीडी आहे सव्वीस अक्षर आहे, ह्या सव्वीस मूळ अक्षर जरी असतील तरी त्याचे साऊंड, त्याचे उच्चार जे आहेत ते साधारणतः चौवेचाळीस होतात.
म्हणजे लेटर्स सव्वीस आहेत पण उच्चार मात्र चौवेचाळीस आहेत. तर हे सगळे उच्चार जर आपण शिकलो तर आपल्याला खूप सहज सोपं जातं. पण मी आता तेवढे उच्चार असं वेगळं सेपरेट शिकवणार नाहीये, आपण फक्त एका तक्त्यावरून पाहणार आहोत. मग हे डिपेंड कशावर असतं, तर हे आहेत एबीसीडी आणि त्याचे हे आहेत उच्चार. जसं की आपण बी साठी ब उच्चार वाचणार आहोत, सी साठी आपण क किंवा स उच्चार वापरतो, डी साठी आपण ड उच्चार वापरतो. तशाच प्रकारे हे सगळे उच्चार मी तुम्हाला इथे बोर्डवर लिहून दाखवलेले आहेत. या व्यतिरिक्त हे वाचन करत असताना मी तुम्हाला अनेक काही वेगळ्या गोष्टी इथे लिहून पण देईन. सो स्टुडंट, दुसरी महत्वाची गोष्ट असते की कुठल्याही शब्दाचं वाचन करत असताना त्या शब्दासाठी स्वर महत्वाचे असतात. स्वराला जोडूनच आपण शब्द वाचू शकत असतो. सो तुम्ही इथं लिहिलेलं पाहिलं असेल की मी याच्यामध्ये काही लेटर्स लिहिले नाही. जसं की बघा, इथं सुरुवातीला मी ए नाही लिहिले, त्यानंतर डी झाल्यावर ई नाही लिहिलेला आहे. का नाही लिहिले? कारण ते स्वर आहेत. ते मी अशा पद्धतीने इकडे लिहिलेले तुम्हाला दिसतील. म्हणजे हे आहे स्वर ए, त्यानंतर ई, I, ओ आणि यू. तर हे पाच स्वर आहेत. आता हे पाच स्वर आणि हे वर लिहिलेले सर्व कॉन्सोनंट या दोन्हीच्या मदतीनं दोन्हीचं एकत्र गुंफन करून आपण कसं वाचायचं ते शिकूया. चला तर बघूया one by one. So student, सर्वात प्रथम लक्षात घ्या की हे जे शब्द दिसत आहेत तुम्हाला, स्वर दिसत आहेत पाच, या स्वरांचे मी इथं उच्चार लिहिलेले आहेत. एचा उच्चार असतो ॲ, ईचा उच्चार असतो ए, आयचा उच्चार ई, ओचा अ आणि यूचा अ. तर हे सगळे जे उच्चार आहेत या उच्चारांच्या मदतीनं आपण आजचं वाचन जे आहे ते करणार आहोत. आता बघूया मग की ए शब्दाचा जो उच्चार आहे ॲ, आता ह्या ॲ शब्दाचे आपण कशा कशा पद्धतीनं उच्चार करू शकतो, आपण वाचायचं कसं आहे असे शब्द वाचूया सुरुवातीला, ज्याच्यामध्ये लेटर ए आहे आणि या लेटरचा उच्चार असणार आहे ॲ. आता ए चे काही फक्त एकच उच्चार असतो का, तर असं अजिबात नाही. ए चे अनेक उच्चार असतात, पण त्यातला एक उच्चार घेऊन आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तर मी आज पन्नास टक्के म्हटलंय वाचन. आज पन्नास टक्के वाचन सांगणार आहे आणि पुढच्या दोन व्हिडिओमधनं अजून राहिलेलं पन्नास टक्के वाचन वेगळ्या मेथडने आपण शिकणार आहोत. सो बघा ही मेथड कशी असणार आहे. सो आता तुम्ही इथं पाहत असाल, कोणीही बिगिनर्स असो, मग ते लहान मुलं असतील, मोठे असतील, कुणीही असो, जे की इंग्रजीचं वाचनाची सुरुवात करत आहेत त्यांनी सर्वात पहिले हे एबीसीडी पाठ करा, त्याचे हे उच्चार पाठ करा, त्याच्यानंतर हे स्वर आणि ह्या स्वरांचे हे उच्चार पाठ करा. आणि हे केल्याच्या नंतर आता कसं वाचायचं बघा. आता हा शब्द आहे पी. सो तुम्हाला दिसेल पी साठी आपण काय वापरतो उच्चार प. तर पी चा साऊंड आहे प. सो मी इथं लिहिते प. त्यानंतर ए चा उच्चार आहे ॲ. ॲ म्हणलं की चंद्र द्यायचा आहे. पॅ एन, एन चा उच्चार असतो न.
सो आपला शब्द काय तयार झाला? पॅन. मग याला कसं वाचणार तुम्ही? Pan, P A N, pan. तसंच मग हा काय होईल? एस साठी आपण घेतो स, आता त्याच्यासोबत ए आहे, सो आपल्याला उच्चार घ्यावा लागेल चंद्राचा म्हणजे ॲ. सो हा शब्द होईल सॅ, डी साठी येईल ड, सॅड. राईट स्टुडंट, यासाठी आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. साधारणतः तीन ते सहा अक्षरी जे शब्द असतात तर त्याच्यामध्ये ए चा उच्चार हा ॲ असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. रूल्स आणि भरपूर काही शिकत शिकतच तुम्हाला अभ्यास करावा लागत असतो, तर हा उच्चार लक्षात ठेवा. तीन ते सहा अक्षरी जे शब्द असतात साधारणतः साधारणतः तर त्यामध्ये आपल्याला ॲ उच्चार येत असतो ए चा. मग हा काय होईल? सो जी चा उच्चार होतो इथे ग, ए चा उच्चार ॲ आणि एस चा उच्चार स, म्हणून शब्द तयार होईल गॅस. आपण सोप्याकडून अवघडाकडे जात आहोत, तर बघूया काही अवघड शब्द. हा पण शब्द बघा, हा तुम्हाला सहज जमणारा आहे. सो तुम्ही याचा उच्चार मला टाकायचा आहे. साधा आणि सोपा शब्द आहे. कमेंट बॉक्समध्ये एन ए पी याचा उच्चार काय होतो मला जरूर लिहून पाठवा. आता बघूया काही अवघड असे शब्द, जसं की बघा आता इथे बी साठी येईल ब, त्यानंतर ए साठी ॲ. आता सी के, सी के दोन लेटर दिसतील तुम्हाला, पण दोन्हीचा वेगळा उच्चार करायचा नसतो. सो इथे ही नवीन गोष्ट शिका की सी के चा उच्चार एकत्रितपणे क होतो. सो म्हणून आपल्याला इथं लिहायचंय क, बॅक. म्हणून मी म्हटलं आपल्याला अनेक गोष्टी शिकायच्या आहेत. तसंच इथं बघा आता सी चा उच्चार होतो क, ए चा उच्चार चंद्र आणि हा एस एच, एस एच हा असा एक साऊंड आहे इंग्रजीमध्ये की त्याचा आपल्याला उच्चार श करतो आपण, एस एच. सो बघा तुम्हाला इथे लक्षात येईल की एस इथे तुम्हाला फक्त स दिसणार आहे, राईट. सो मराठीमध्ये बाराखडी आणि इंग्रजीमधले अल्फाबेट ह्याच्यामध्ये काही अक्षर अशी आहेत की त्यांचे स्पेलिंग जे आहेत ते वेगळे आहेत, क्लिअर. सो तशापैकीच श हा एक शब्द आहे, एस एच श, बी एच भ, है ना. अशा प्रकारचे हे शब्द आहेत आणि त्याचे उच्चार आहेत. तसंच फ असेल, सो पी एच फ, अशा प्रकारचे काही शब्द आणि त्यांचे उच्चार वेगवेगळे येतात, ते आपल्याला शिकत राहावे लागतात. सो म्हणून इथं उच्चार येईल कॅश. आता पहा इथे तुम्हाला दिसेल जोड शब्द. बघा कसा जोड शब्द तयार होतो. एफ आणि एल हे दोन कॉन्सोनंट आहेत. दोन कॉन्सोनंट जर जवळजवळ आले तर पहिला शब्द अर्धा लिहायचा आणि दुसरा शब्द पूर्ण लिहायचा, म्हणजे उच्चार. ओके, सो एफ चा उच्चार फ, आणि इथे एल आहे लागलीच म्हणून हा फ मी अर्धा लिहिणार आहे आणि एल पूर्ण लिहायचा आहे. सो इथं आहे हा एल म्हणजे ल आणि हा ए, ए साठी उच्चार चंद्राचा फ्लॅग आणि जी साठी ग, फ्लॅग. म्हणजे पहा आता तुमच्या लक्षात येईल की जोड शब्द सुद्धा तुम्ही वाचू शकता या पद्धतीनं. म्हणून ही नवीन पद्धत आहे, एकाच तक्त्यावरून आपण अनेक गोष्टी शिकतोय. मग बघा अशा प्रकारे दोन कॉन्सोनंट एकत्र आले की पहिलं लेटर जे आहे ते अर्ध लिहा, दुसरं पूर्ण लिहा, जोड शब्द ऑटोमॅटिक तयार होईल. पण हा पूर्ण लिहू नका, फ लॅ ग असं नाही म्हणायचं. विशेष करून लहान मुलांना शिकवताना याची काळजी घेतली गेली पाहिजे की दोन कॉन्सोनंट जवळ आले की मुलं काय करतात, ह्याचा उच्चार एफचा फ करतात आणि एलचा ल करतात आणि फ लॅ ग असं म्हणतात म्हणताना. सो हे त्या मुलांना जरूर शिकवा, जे बिगिनर्स आहेत त्यांनी पण हे लक्षात घ्या. दोन कॉन्सोनंट आहेत, हे सगळे वरचे कॉन्सोनंट लिहिलेले आहेत मी, आहे की नाही. सो एफ हा एक कॉन्सोनंट आहे आणि त्याचबरोबर एल हा एक कॉन्सोनंट आहे, हे दोन. सो हे दोन कॉन्सोनंट एकत्र आले, कोणतेही दोन कॉन्सोनंट एकत्र येऊ द्या, त्याचा जोड शब्द तयार होतो. क्लिअर? सो यानंतर तुम्ही पाहणार आहात, तुम्ही मला सांगणार आहात या शब्दाचा उच्चार जो की तुम्हाला सहज जमेल. फोर लेटर वर्ड आहे. यापेक्षा मोठे सुद्धा शब्द असतील तरी सुद्धा तुम्ही या मेथडनी वाचू शकता. अजून मोठे लेटर किंवा दहा पंधरा लेटर्सचा एखादा शब्द आला तर तो कसा वाचणार तुम्ही, तर तुम्ही तिथे तुम्ही फोड करून शब्द याच मेथडनी वाचू शकता. जागेअभावी मी तेवढे मोठे शब्द इथे लिहिलेले नाही. आता हा ए चा उच्चार पाहिला, आता बघूया ई चा उच्चार. तर ई चा उच्चार होतो ए, ए म्हणजे मात्रा, ए असा उच्चार होतो. ए म्हटलं की मात्रा द्यायचा, ए म्हणजे मात्रा. सो तशाच पद्धतीने बघा हा आहे ब. आता इथं ई आलेला आहे तर काय करायचं, मात्रा द्यायची. मुलांना शिकवा, जे बिगिनर्स आहेत त्यांनी लक्षात घ्या की ई आलं की आपण मात्रा देणार आहोत. सो याच्या मागच्या शब्दावर मात्रा द्यायची आहे आणि हा लिहायचा ड, बेड. तशाच पद्धतीने हा काय होईल सांगा, यस यस, नक्कीच सोपं आहे ना, बेल. आता इथे बघा हा आहे एस ई, एस साठी स, ई आहे म्हणून मात्रा देणार आहोत आपण. आता इथं एन आणि डी हे दोन कॉन्सोनंट जवळ आलेले आहेत. कॉन्सोनंट जवळ आले की जोड शब्द तयार होतो. त्यावेळेस काय करायचं, एन पहिलं लेटर अर्ध लिहायचं, हे अर्ध, आणि हा नंतरचा डी, डी साठी आपण लिहिणार ड. हा अर्ध एन जो न जो आहे तो तुम्ही असाही लिहू शकता आणि स वर मात्रा जो दिलाय तिथे तुम्ही एक टिंब पण देऊ शकता, असं पण लिहिता येईल तुम्हाला सेम. ओके, आता हा शब्द बघा, यात पण तुम्हाला एक जोड शब्द दिसेल, पण तुम्ही हा जोड शब्द बघा आता कसा वाचायचा आहे. बी साठी येईल ब, मात्रासाठी येईल काय येईल यस, ई साठी मात्रा. आता इथं एल आणि टी काय झालं, दोन कॉन्सोनंट आले. दोन कॉन्सोनंट आले की काय कराल, जोड शब्द तयार होतो. पहिलं लेटर अर्ध आणि दुसरं लेटरचा उच्चार पूर्ण लिहा. मग एल चा उच्चार अर्धा ल, हा अर्धा ल, आणि टी, टी साठी ट, हा टी पूर्ण करा, बेल्ट. हा ल पूर्ण लिहू नका, असं नाही लिहायचंय हे. बघा काही जण असंही लिहितात बे ल ट, बेलट. विशेषतः न्यू कमर्स, न्यू बिगिनर्स जे आहेत त्या बिगिनर्ससाठी अशीही महत्वाची सूचना आहे, असं लिहायचं नाहीये. सो दोन शब्द, दोन कॉन्सोनंट एकत्र आले की त्याचा जोड शब्द तयार करा. सो जोड शब्द करताना पहिलं लेटर अर्धच आलं पाहिजे. पहिलं लेटर अर्ध लिहा, म्हणून ल लिहिलं मी अर्ध आणि त्याला ट जोडलं, तर हा होईल बेल्ट. क्लिअर? सो हा शब्द तुम्ही नक्कीच सांगू शकणार आहात नाही का? यामधले हे दोन लेटर्स मी तुमच्यासाठी देते. सो हे तुम्ही मला नक्कीच करून दाखवायचे आहेत. कमेंट बॉक्समध्ये या शब्दांचे उच्चार जरूर टाका. एकाच तक्त्यावरून तुम्ही पन्नास टक्के इंग्रजी शिकत आहात, लक्षात घ्या. आणि हे एवढं जर शिकलात तर ह्याच्या पुढचे आणखी दोन व्हिडिओ पाहिले की तुमचं इंग्रजी वाचनच पक्क होऊन जाईल. फक्त कंडिशन एकच आहे की यातला शब्दन शब्द तुम्ही वाचायचा आहे. लहान मुलांकडून करून घेत असाल तर हा टेबल वारंवार वाचून घ्या, त्यांच्याकडनं वारंवार वाचून घ्या. आज दोनदा तीनदा वाचून घ्या, उद्या दोनदा तीनदा, असं दररोज दोन ते तीन वेळेस मुलांना वाचून घ्या. त्यांना हे उच्चार लिहायला लावा, या पद्धतीनं लिहायला लावा जसे आपण लिहितो आहोत. म्हणजे शब्दाचं स्पेलिंग दिलेलं आहे आणि उच्चार मी स्वतः तयार करून लिहिते. मुलांना तसंच लिहायला लावा. सुरुवातीला हाच तक्ता लिहायला लावा, रिपीट रिपीट लिहायला लावा. न्यू कमर्स वाल्यांनी ज्यांना इंग्रजीचं वाचन करायची भीती वाटते, येत नाही, त्यांनी पण हा तक्ता वारंवार लिहून काढा. आता नेक्स्ट बघूया. ओके, सो हा एक शब्द राहिलेला आहे. एन साठी न, ई साठी मात्रा आणि सी के चा उच्चार एकत्रित काय करणार आहोत आपण, सी के याचा उच्चार करायचा आहे क. सो सी के साठी मी लिहिणार आहे क, राईट. तशाच पद्धतीनं एच साठी ह, ई साठी मात्रा, एल अर्ध, कारण ल आणि ड आहे इथं आणि त्याला ड जोडायचंय. Held, H E L D, held.
नेक्स्ट बघूया. आता आपण दोन उच्चार शिकले बघा. ए चा उच्चार ॲ आणि ई चा उच्चार ए. ए म्हणजे येस मात्रा, ए म्हणजे मात्रा. मग मात्रा येतील असे शब्दांचे उच्चार पाहिले आपण. आता पाहूया जर शब्दामध्ये आय आलं तर, आय आलं तर उच्चार काय करायचा. तर आय आलं तर उच्चार करा ई आणि ई म्हणजे वेलांटी. लक्षात ठेवा, आयचा उच्चार होतो ई आणि ई म्हणजे वेलांटी. सो मुलांकडनं, लहान मुलांकडून जर घेत असाल तर हे त्यांना पुन्हा पुन्हा म्हणायला लावा की ए म्हणजे मात्रा, ई म्हणजे वेलांटी. असं म्हणायला लावलं की ते बरोबर लिहित असताना वेलांटी देतील. ए चा ई चा उच्चार आलेला असेल, ई लेटर आलेला असेल तर ते मात्रा देतील. ओके, सो बघा किती सोपं असतं. मुलांना एकदा समजावून सांगा की शब्दामध्ये ई दिसलं की अलीकडच्या शब्दावर मात्रा द्यायची, शब्दामध्ये स्पेलिंग मध्ये आय दिसलं की वेलांटी द्यायची. सो बघा आता मग हा शब्द कसा होईल, हा आहे ब, आय दिसलं की वेलांटी द्या कारण ई चा उच्चार आहे बी ग बी. तसाच हा काय येतो मी आणि एक्स चा उच्चार होतो क्स, क आणि स, मिक्स मिक्स. ओके, जसं इथं दाखवले मी बघा, एक्स चा उच्चार होतो क्स क्स, क अर्ध आणि स, मिक्स. त्यानंतर हा शब्द आता हा तुम्ही तर नक्कीच मला दाखवणार आहात, कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. जोड शब्द आहे पण मी शिकवले तुम्हाला जोड शब्द कसा लिहायचा आहे. सो या पद्धतीने लिहून दाखवा. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, आता याच्यामध्ये पहा आपण शिकलेले दोन उच्चार इथे आलेले आहेत, एच ए आणि पुन्हा B I T. So H A आपण हा इथे उच्चार शिकलो ए चा, तो इथे घ्यायचा आहे हॅ, एच ए हॅ, चंद्र दिला आपण ब आणि वेलांटी द्या आय साठी हॅबिट ट, हॅबिट हॅबिट. ओके, नेक्स्ट बघा बी आर, दोन कॉन्सोनंट एकत्र आले, दोन कॉन्सोनंट एकत्र आले बघा बी आर काय होतो ब्र, टी आर ट्र, है ना. अशा पद्धतीनं रफार असलेले शब्द जे आहेत आर त्याच्यासोबत आला की वेगवेगळ्या प्रकारचे रफार तयार होतात, हे लक्षात घ्या. जसं की बघा पी आर प्र, या पद्धतीनं. सो आता इथं आलेला आहे बी आर, बी आर साठी लिहावं लागतं ब्र, आय आहे म्हणून वेलांटी देऊया ब्री. आता इथे पुन्हा दोन कॉन्सोनंट आहेत, मग मी सांगितलं तुम्हाला जसं इथे सांगितलं एन साठी न लिहू शकता किंवा ह्या एन साठी टिंब देऊ शकता वर म्हणजे अनुस्वार, ब्रिंग क, के साठी क, ब्रिंक. राईट, क्लिअर. आता बघूया हा शब्द जी, जी साठी ग, आय आहे म्हणजे वेलांटी आणि व्ही साठी व, शेवटचा ई सायलेंट असतो. नेक्स्ट बघा, आता तुम्ही मला हा शब्दाचा उच्चार तुम्ही मला लिहून पाठवायचा आहे, नक्कीच येईल तुम्हाला. कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा. आणि हो, तुम्ही तुमचं तुमचंच एक्झामिन करा, तुम्ही तुम्ही तुमचं तुमचं मूल्यमापन करू शकता. आजच्या ह्या तक्त्यामध्ये हे सगळं अभ्यास न झाल्यावर शिकवत असतानाच तुम्ही हे सगळे कमेंट बॉक्समध्ये शब्द टाका. इथे जेवढे मी कमेंट बॉक्समध्ये शब्द लिहायला सांगितले तेवढे संपूर्ण जर आले तर समजून घ्या की तुम्हाला आजचं इंग्रजीचं वाचन छान समजलंय. फक्त प्रॅक्टिस करत राहा. पण जर याच्यातले तुमचे आन्सर करेक्ट नाही आले, मी कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगतच असते तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकलेलं आहे. समजा याच्यातले तुम्हाला तीन चारच आले तर हाच व्हिडिओ डबल पहा, डबल त्याचे उच्चार लिहून काढा. या पद्धतीनं तुम्ही तुमचंच मूल्यमापन करू शकणार आहात. त्यासाठी हा सगळा खटाटोप, त्यासाठी हे सर्व शब्द जे दिलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा. सो त्यानंतर हा शब्द बघूया, पी आय, पी साठी येणार प, आय साठी वेलांटी, सी के साठी आपण सांगितलंय क येतो, पी क आणि एल ई, एल साठी येतं ल. शेवटचा ई जो आहे तो सायलेंट असतो, सो उच्चार होईल पिकल, पिकल. नेक्स्ट आता बघूया ओ चे साऊंड. ओ चा साऊंड काय होतो जनरली? अ, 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 अ अशा पद्धतीनं होतो. सो एफ साठी येतो फ आणि आता अ चा साऊंड कसा लिहायचा तर एक काना द्यायचा आणि चंद्र द्यायचा. मुलांना, लहान मुलांना सांगत असाल तर त्यांना सांगा अ चा साऊंड कसा लिहायचा आहे, एक काना द्यायचा आणि एक चंद्र द्यायचा. एवर जसा आपण फक्त चंद्र दिला, पण अ चा उच्चार आल्यावर आपल्याला एक काना आणि चंद्र द्यायचा आहे. एक्स साठी आपण लिहितो क्स, फॉक्स, फॉक्स. तसाच ओ चा उच्चार इथे अ आणि फ, फ. एफ साठी दोन फ लिहायचे नाहीत. एकच लेटर जर दोन वेळेस आलेला असेल तर त्याचा डबल लेटर लिहित बसायचं नाही, सिंगलच लिहायचं, तोच उच्चार असतो. सो अ फ फ असं दोनदा नाही लिहायचंय, फक्त लिहा ऑफ. ओके, आता हा शब्द बघा, याचा उच्चार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. ओके, नेक्स्ट घेऊया, एवढं मी सांगते तुम्हाला. एन साठी येईल न, ओके, ओ साठी येणार आहे अ, अ म्हणजे एक काना दिला आणि एक चंद्र दिला. आता इथे बघा आर टी एच कॉन्सोनंट आहेत सगळे, म्हणजे तुम्हाला इथं जोड शब्द लिहावा लागतो. आता बघा हा जोड शब्द असा येईल नॉर्थ, हा वरून रफार द्यावा लागत असतो या जोड शब्दासाठी. आता हे मराठी लिखाणाची पद्धत आहे किंवा नियम आहे म्हणून या पद्धतीनं लिहायचं आहे. सो त्यानंतर पहा एस पी, इथं पुन्हा दोन कॉन्सोनंट आहेत. हा एस साठी स अर्धा लिहा कारण दोन कॉन्सोनंट जवळ आहेत म्हणून स अर्ध, हा स अर्ध आणि त्यानंतर पी साठी प पूर्ण, सो स्प आणि ओ चा उच्चार एक काना आणि एक चंद्र, स्प आणि टी चा उच्चार ट. काय वाचाल? स्पॉट. स्पॉट. वाचण्यापेक्षा हे उच्चार या पद्धतीनं मुलांना लिहिता पण येत नाही. ते जर लिहिता आले तर मराठीचं पण वाचन पक्क होतं आणि हे उच्चार करेक्ट जर लिहिले तर पुन्हा ज्यावेळेस ते स्पेलिंग लिहायला लागतात तेव्हा ते करेक्ट स्पेलिंग लिहू शकतात. त्यासाठी ह्या दोन्ही गोष्टी तेवढ्याच गरजेच्या आहेत. तुम्ही म्हणाल मॅडम वाचायचे मग लिहायलाच कशाला, तर वाचणं आणि लिहिणं ह्या दोन्ही गोष्टी मस्ट आहेत, लक्षात घ्या. सो आपल्या आपल्या पाल्यांकडून बिगिनर्स जे आहेत त्यांनी ह्या दोन्ही गोष्टी जरूर प्रॅक्टिस करा. आता बघा हे शब्द तुम्ही मला सांगणार आहात कमेंट बॉक्समध्ये, उच्चार नक्कीच तुम्हाला ते जमतील आणि मी नाही जमलं तर काय करायचं हे व्हिडिओत सांगितलेलं आहे तुम्हाला. आता हा बघूया उच्चार डी, त्यानंतर येणार आहे ओ आहे म्हणजे ऑ म्हणून डॉ, एन के. आता इथे न अर्धा, त्यानंतर क आणि ई वाय म्हणजे वेलांटी, डॉंकी, डॉंकी. नेक्स्ट बघा ओ साठी येणार आहे अ, ब साठी बी साठी येणार आहे ब. ओके, आता इथे हा ब अर्धा आहे कारण बी आणि जे हे दोन कॉन्सोनंट आहेत. सो तुम्ही या पद्धतीनं पण लिहू शकता लंगडा ब दाखवून, किंवा हा अशा पद्धतीनं पण लिहू शकता ऑफ जे आणि सी टी साठी ट, ऑब्जेक्ट. बघा सी आणि टी दोन कॉन्सोनंट जर आले तर त्यासाठी ट अशा पद्धतीचा शब्द आपल्याला वापरावा लागतो. नेक्स्ट बघणार आहोत यू चे उच्चार अ, यू चे उच्चार अ. आता बघा एफ यू एन, एफ चा उच्चार येईल फ. आता गंमत बघा, इथे मुलांना लिहित असताना यू साठी मुलं काय करतात, इथं अ लिहितात, फ अ न. सो असं लिहायचं नाही, it is wrong. हा अ जो आहे याच्याच उच्चारामध्ये लपलेला असतो, त्यामुळे हा पुन्हा अ लिहायचा नाही, फक्त असा उच्चार करायचा आहे फन, फन. म्हणून पहा फन, फ फ अ येतो त्याच्यामध्ये. तसंच इथे पण होईल बघा, हा आहे एल, एल म्हणजे ल, यू, आता यू म्हणजेच अ, अ चा उच्चार यातच येणार आहे ल, अ उच्चार, म्हणून अ लिहू नका. सी के साठी येईल क, ल, लक.
नेक्स्ट बघा, बी, बी साठी ब, यू साठी यातच येईल एल आणि बी दोन कॉन्सनंट आहेत, ल अर्ध लिहा, त्यानंतर बी साठी येईल ब. सो ब मात्र पूर्ण लिहायचं आहे, बल, राईट. तशाच पद्धतीनं सेम सेम मेथडने हा शब्द तुम्ही कमेंटमध्ये टाका मला, सेम उच्चार. ओके, सो आता बघूया इथे आहे जोड शब्द डी आर. सो जशा पद्धतीनं हे बी आर आपण पाहिलं तशाच पद्धतीनं डी आर साठी येत असतं ड्र, अशा पद्धतीचं ड्र. सो डी आर आहे ड्र आणि यू चा उच्चार यातच आलेला आहे ड्र, अ ड्र म, ड्रम. किती सोपं आहे ना, पण खूप साऱ्या गोष्टी आपण पाहतो आहोत. फक्त ह्या पाचच उच्चारांवरून आपण हे सर्व एवढे शब्द वाचलेले आहेत, हे लक्षात घ्यायचंय. जवळपास चाळीस ते पन्नास शब्द आहेत हे. त्यानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हे दोन शब्द आणखी टाकणार आहात, क्लिअर. आणि हा अतिशय सोपा असणारा शब्द तुम्हाला उच्चार याचा येतच असेल, shut, S H U T, shut. So पहा स्टुडंट, पन्नास टक्के इंग्रजीचं वाचन जे आहे ते ह्या एकाच तक्त्यावरून तुम्हाला नक्कीच जमलं असेल. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा जरूर पहा, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की तीसच मिनिटात इंग्रजीचं वाचन कसं करायचं. एक मस्त आणि मजेशीर ट्रिक पण त्यामध्ये मी सांगितली होती, तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि इथून पुढे आपलं इंग्रजी वाचनाची ही सिरीज, ज्यामध्ये माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळी नवीन पद्धत असते, त्यामुळे नक्कीच पाहत राहा आणि ते लिहून काढत राहा आणि सगळ्यांकडून प्रॅक्टिस करायला विसरू नका. मी काल सांगितल्याप्रमाणे दहा ते पंधरा मिनिटं प्रॅक्टिस मस्ट आहे, केलीच पाहिजे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ तेही जरूर लिहून पाठवा आणि हो, व्हिडिओ जरूर शेअर करत राहा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक केलं तर तुमच्याकडे लाईकमध्ये राहतात सुद्धा आणि तुम्हाला ते पुन्हा पाहायला येतात. So thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much.